मॅडम, मी गणेश बाबूराव गव्हाणे, अ, अजिंठा लेणीजवळ माझं गाव आहे छोटंसं, अ, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद. तर सु सुरुवातीला ज्या मी मॅट या लोकांना दिल्या, तर सरांनी जेव्हा मिटिंग घेतली आमच्या गावामध्ये, तर मिटिंगमध्ये पण चार पाच मॅट गेल्या, पण पैशाअभावी बऱ्याच लोकांजवळ अ, म्हणजे पैसे नव्हते. नंतर जे ज्यांना अनुभव आले, कोणाला हातापायात मुंग्या येत होत्या, कोणाला मेंदू, तर त्यांचे रिझन ऐकून बऱ्याचशा मॅट नंतर गेल्या. आणि स्वतः माझा घरचा अनुभव सांगतो की माझे आईवडील जेव्हा सर आले तर माझे आईवडील शंभर टक्के नकारात्मक होते, म्हणजे पॉझिटिव्ह होते, आपलं निगेटिव्ह. तर ते म्हणायचे की आम्हाला काहीच सांगू नका, कारण मी ऑलरेडी पहिले दुसऱ्या कंपनीत फेल झालेलो होतो. तर त्यांनी सुरुवातीला म्हणजे वडिलाला ते स्टेंट टाकलेला असल्यामुळं त्यांनी फक्त पाण्यावर जोर दिला, त्यांनी पाणी घेतलं आणि आईने मॅट वापरली. तर आज आई समजा इथपर्यंत त्या दरवाजापर्यंत चालत नव्हती, तर आज आई म्हणजे जवळपास एक किलोमीटर म्हणजे गावामध्ये जाऊन आली. आम्ही श मळ्यात राहतो, तर गावात जाऊन आल्यानंतर आईने स्वतः सांगितलं की मला अजिबात दम लागत नाही. आणि वडिलाला पण ॲसिडिटी आणि बी पी हे होतं, तर हे पण बंद झालं, गोळी बंद झाली सर. आणि माझा मी लोकांना सांगत सांगण्यापेक्षा त्या दोघांनीच बाकीचे माझ्या ज्या राहिलेल्या मॅट होत्या त्या दोघांनीच कंप्लीट पूर्ण केलं सर. एवढा अनुभव आहे सर. आणि आजही बऱ्याचशा लोकांची मागणी आहे की सर आम्हाला मॅट पाहिजे. मी त्यांना सांगितलं आहे की बाबा ऑनलाईन मागवणार आहे मी, मिळेल तुम्हाला पण. आणि बरंचसं मला एकच सांगू इच्छितो की घराघरापर्यंत ही मॅट पोहोचली पाहिजे आणि सगळ्यांनी वापरावी, जेणेकरून आपल्या घरातले जे आजार आहे ते दवाखान्यात वेस्टेज पैसे न घालवता मॅटचे जे छत्तीसशे रुपये एवढ्या पैशात आपण आपल्या शरीराची काळजी घेऊ शकतो सर.